पैसे आपल्याला कमी पडले किंवा एखाद्या व्यवसायाला जेव्हा फायनान्शियल रिस्क येते त्यावेळेला ती कशी मिटिगेट करायची, तर हा पण एक फायनान्शियल प्लॅनिंग बिघडण्याची कारणं एक की आपल्याकडे येणारा इन्कम आणि एक्सपेंडिचरचा अंदाज न घेणे, स्वतःचं बजेटिंग न करणे. दुसरं आहे की इम्प्रॉपर इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग. आपल्याला पुढे खर्च काय आहे, चालू वर्षी काय खर्च आहे, येणार 3 वर्षात काय खर्च लागणार आहेत किंवा एक 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला काय खर्च लागणार आहे याचा अंदाज घेऊन त्याच्या हिशोबानं प्लॅनिंग करणे, तर ह्याला इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग म्हणतात. तर त्या गोष्टी होत. इन्कममधनं 50% हे दैनंदिनी खर्च आणि हप्त्यांना जायला पाहिजे. 20% शेवटी इमोशनल बाईंग अँड स्पेंडिंग हे राहणारच आहे बिंग फॅमिली आणि त्या सगळ्याच्या दृष्टिकोनातून. तर साधारण 20% आहे ते त्याच्यासाठी ठेवावं आणि 30% हे इन्व्हेस्टमेंटसाठी. आयुष्यभरचा जसा गाडीचा आपण इन्शुरन्स भरतो त्या पद्धतीने आपल्या स्वतःच्या आयुष्याचा इन्शुरन्स भरून तो सिक्युअर करणे गरजेचं आहे. एक्सपेंडिचरचा कंट्रोल आणणे, तोही एक त्याचाच पार्ट झाला. त्याच्यानंतर आपण अजून ट्रेडिशनल लॅक ऑफ अवेअरनेस असल्यामुळे ट्रेडिशनल मेथड ऑफ इन्व्हेस्टमेंट वापरतो, जे 5-7 जे इन्फ्लेशन पण मॅच करत नाही अशा इन्व्हेस्टमेंट मॉडेलमध्ये गेलेले असतात. तर हे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जिथं जास्त आहे अशा पद्धतीने बिझनेसपेक्षा जेव्हा इन्व्हेस्टमेंटचे रिटर्न्स वगैरे ते सगळे इफेक्टिव्ह रिटर्न्स काय पडतात ह्याचं एक कॅल्क्युलेशन सुद्धा करता आलं पाहिजे. तर तो पण कॅश फ्लो मॅनेजमेंटचा पार्ट आहे. असे खूप ॲव्हेन्यूजमध्ये will personal ह्याच्यामध्ये म्हणालात तर विल असणे, इस्टेट मॅनेजमेंट हा सुद्धा एक मॅनेजमेंटचा पार्ट आला, फिनान्शियल मॅनेजमेंटचाच पार्ट आला तो, की जेणेकरून असणाऱ्या आपल्या सगळ्या फॅमिली मेंबर्सना कधीही त्रास होऊ नये. विल गरजेची काय, आपल्याला असं वाटतंय की will ही खरोखर गरजेची गोष्ट आहे की नाही, that is a systematic process, systematic financial management process, म्हणून will he execute केली पाहिजे.
बरं.
तर हाही फायनान्शियल लिटरसी आणि फायनान्शियल नॉलेजचाच पार्ट आहे.
हॅलो एव्हरीवन, फोर मोर थॉट्समध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण कशावर बोलणार आहोत? तर आज आपण फायनान्शियल मॅनेजमेंटवरती बोलणार आहोत. मार्च महिना आला की सगळ्यांचीच धडपड सुरू होते की बजेट सुरू होतं, सेव्हिंग्ज सुरू होतात. मग ते पण मार्च महिन्यात वर्षभराचं कितीही सेव्हिंग्ज केलेलं असतील, कितीही काटकसरी केलेल्या असतील, तरीही गणित कोलमडतं. मग हे गणित का कोलमडतं? मग तेच आपण फायनान्शियल मॅनेजमेंटमधून शिकणार आहोत. आणि त्यासाठीच आज आपल्यासोबत आहेत CA madam Preeti ma'am करून, priti pachore मॅम, ज्या एक CA आहेत आणि 18 वर्षापेक्षा जास्त त्यांना या क्षेत्रामधला अनुभव आहे. सो त्यांच्याकडून आपण आज शिकूया की financial management आणि फायनान्शियल लिटरसी असते ती कशी आपण शिकायला हवी. Welcome ma'am, तुमचं फोर मोर थॉट्समध्ये स्वागत आहे.
Thank you. नमस्कार.
मॅम, आता आपण बघितलं की मार्च महिना आला की सगळीकडे रश सुरू होते, सगळ्यांचे taxation चे फाईल सुरू होतात आणि सामान्य माणसांचे पण कसं वर्षाचं गणित सगळं विस्कटलेलंच असतं. कितीही मॅनेज केलं तरी ते विस्कटलेलंच असतं. का तर financial management त्याला माहीत नसते किंवा आर्थिक साक्षरता म्हणतो ती माहीत नसते. मग मला आधी सुरुवातीला आम्हाला आणि प्रेक्षकांना पण जाणून घ्यायचं की आर्थिक साक्षरता म्हणजे काय?
आर्थिक साक्षरता, आर्थिक म्हणजे पैशाचा व्यवहार, साक्षरता म्हणजे त्याच्यातलं आपल्याला ज्ञान असणे, त्याच्यातलं पैसे मिळण्याचं ज्ञान, कौशल्य आणि त्याच्या संदर्भातले टूल्स हे जाणून घेणे म्हणजे आर्थिक साक्षरता. आता आर्थिक साक्षरतामध्ये काय काय, तर पैसे आपण कसे मिळवायचे आहेत आणि कशा पद्धतीने ते खर्च करायचे आहेत ह्याचं नियोजन म्हणजे आर्थिक साक्षरता. त्याच्यामध्ये बचत येऊ शकतं, सेव्हिंग्स येऊ शकतात किंवा कर्ज काढणे, कर्ज परतफेड करणे कशा पद्धतीने करायचे आहेत. त्याच्यानंतर फायनान्शियल रिस्क मिटिगेशन, की पैसे आपल्याला कमी पडले किंवा एखाद्या व्यवसायाला जेव्हा फायनान्शियल रिस्क येते त्यावेळेला ती कशी मिटिगेट करायची, तर हा पण एक फायनान्शियल लिटरसीचा पार्ट आहे. त्याच्यानंतर कर मॅनेजमेंट, की टॅक्स कशा पद्धतीने म्हणजे हे करायचं म्हणत नाही मी की बुडवायचा टॅक्स म्हणत नाही, पण व्यवस्थित तो प्लॅन केला तर चांगल्या पद्धतीने आपला कॅश फ्लो, टॅक्स प्लॅनिंग हे सगळं चांगल्या पद्धतीने होऊ शकतंय. तर ते पण फायनान्शियल लिटरसीचा पार्ट आहे.
हां.
अशा पद्धतीने या सगळ्या वेगवेगळ्या माध्यमातून आपण फायनान्शियल लिटरसीचे वेगवेगळे अँगल्स बघतो. इन्शुरन्स हा एक फायनान्शियल लिटरसीचा पार्ट आहे की सिक्युरिटी ऑफ असेट्स, आपल्या ज्या काय व्यावसायिक घरातल्या सगळ्या गोष्टी स्वतः आपण ह्या सगळ्यांचा एक इन्शुरन्स असणे, तर that is also part of financial literacy.
बरोबर आहे. कारण कसं असतं, लोकांना माहीत नसतं की फायनान्शियल लिटरसी म्हणजे काय, की बाबा पैसे कमवले, ते सेव्ह केले, ते वाचवले असतील तर त्याला हा मला आलं financial management करता. तर हे असं नाहीये. ते तुम्ही हां, त्याचे खूप हां, ते महत्वाचं आहे.
त्याचे खूप पैलू आहेत जे आता मी हे सगळे सांगितले.
आणि मॅम, आता मला विचारायचं की तुम्ही बोला की टॅक्स वाचवायचा म्हणजे तो बुडवायचा नाही, मग ते म्हणजे नेमकं काय करायचं त्या प्रोसेसमध्ये?
हो. बेसिकली इन्कम, आता कर कुठला कुठला, तर GST येतो, इन्कम टॅक्स येतो, हे मोटामोटी हे दोन taxation चा पार्ट झाला. आता टॅक्स प्लॅनिंग म्हणजे काय, तर आपण ऍक्टमध्ये बसून त्याची अरेंजमेंट इतकी प्रॉपर करायची की त्याच्यामुळे taxation चे बेनिफिट्स होतील.
हां,
कुठला सेक्शन युटिलाइज करून आपण जर का वर्किंग केल्यानंतर कुठला बेनिफिट होऊ शकतो ह्याचं अनालिसिस करून त्याचं प्लॅनिंग करणे, तर त्याला टॅक्स प्लॅनिंग म्हणतात. आणि टॅक्स कमी इन्कम दाखवून आपण त्याला इव्हेजन करणे, त्याला कर बुडवणे असं म्हणतात. तर टॅक्स प्लॅनिंग आपण प्रेफर करतो टॅक्स इव्हेजनपेक्षा.
बरं.
पण आता मॅम बघितलं ना, तर सगळ्यांचं ऑलमोस्ट म्हणजे जॉब करणारे असतील किंवा बिझनेस करणारे लोक असतील, पण कितीही वर्षभर प्लॅनिंग केलं तरी ते वर्षाच्या शेवटी असं होतं की सगळं गणित बिघडलंय. म्हणजे असं का होतं? म्हणजे सामान्य माणसाला पडणारा प्रश्न आहे की असं का होतं, मग त्याला काय करावं लागेल?
फायनान्शियल प्लॅनिंग बिघडण्याची कारणं एक की आपल्याकडे येणारा इन्कम आणि एक्सपेंडिचरचा अंदाज न घेणे, स्वतःचं बजेटिंग न करणे. दुसरं आहे की इम्प्रॉपर इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग. आपल्याला पुढे खर्च काय आहे, चालू वर्षी काय खर्च आहे, येणार 3 वर्षात काय खर्च लागणार आहे किंवा एक 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला काय खर्च लागणार आहे याचा अंदाज घेऊन त्याच्या हिशोबानं प्लॅनिंग करणे, तर ह्याला इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग म्हणतात. तर त्या गोष्टी होत नसतात, त्याच्यामुळेही आपलं कोलमडते. अचानक येणारे खर्च, अचानक येणाऱ्या खर्चांमध्ये मेडिकल एक्सपेंडिचर असो, काहीतरी गाडीला मेजर डॅमेज झालेलं असू दे किंवा आपल्या घरासाठी काहीतरी मेजर एक्सपेंडिचर आलेलं असू दे, तर ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याकडे एक एमर्जन्सी फंड नसणे हे एक असू शकेल.
हां.
त्याच्यानंतर excessive use of credit cards आणि लोन, हा एक खूप मोठा खूपच म्हणजे आपली स्वतःची हौस आपण थांबवू शकत नाही म्हणताना क्रेडिट वापरून आपण त्या करायला जातो.
हे हल्ली खूप क्रेडिट कार्ड यूज करतात. हां.
मोस्ट ऑफ the time नको असलेला खर्च करणे, इमोशनल बाईंग, सेल आलाय, डिस्काउंट आलाय, 10-5 हजारचं घ्यायचं असते, आपण तिथे जाऊन 15-20 हजार रुपयाचं घेऊन येतो.
हम्म. बरोबर.
इमोशनल बाईंग ह्याच्यासाठी आपल्याकडे प्रोव्हिजनिंग केलेली असते का, तर नाही. तर साधारणपणे येणारे इन्कममधनं 50% हे दैनंदिनी खर्च आणि हप्त्यांना जायला पाहिजे. 20% शेवटी इमोशनल बाईंग अँड स्पेंडिंग हे राहणारच आहे बिंग फॅमिली आणि त्या सगळ्याच्या दृष्टिकोनातून. तर साधारण 20% आहे ते त्याच्यासाठी ठेवावं आणि 30% हे इन्व्हेस्टमेंटसाठी असावं. साधारण हे गणित आपण मांडून चालतो.
30% इन्व्हेस्टमेंट करायला हवी. म्हणजे 30% इन्व्हेस्टमेंट कोणत्या कोणत्या, कोणत्या कोणत्या गोष्टींमध्ये करायला हवी?
करायला हवे टोटल इन्कमच्या. आता पहिल्यांदा मी म्हणेन की घर असो किंवा व्यवसाय असो, दोघांच्याही बाबतीत एक साधारणपणे 3 ते 6 महिन्याचे ऑपरेटिंग एक्सपेन्सेस, म्हणजे 3 ते 6 महिन्याचे दैनंदिनी एक्सपेन्सेस जे आपल्याला काहीही केल्या चुकणार नाही आहेत असे जे आहेत, असे 6 महिन्याचे आपण एमर्जन्सी फंड क्रिएट करायला पाहिजे. आता तो एमर्जन्सी फंड हा शॉर्ट टर्म फॉर्ममध्ये कुठेही ठेवला जाईल, बँकेत ठेवला जाईल, FD फॉर्ममध्ये असेल, RD फॉर्ममध्ये असेल, लिक्विड फंडमध्ये असेल, असं कोणत्याही फॉर्ममध्ये आपण ते ठेवू शकतो. तर साधारणपणे हा एमर्जन्सी फंड हा असावाच. दुसरं आहे इन्व्हेस्टमेंट्समध्ये म्हणाल तर मी इन्शुरन्स कव्हर करेन. इन्शुरन्स का? तर आज आपल्याला काही झालं, नॉर्मल ट्रेडिशनल प्रॅक्टिसमध्ये इन्शुरन्सकडे कसं बघितलं जात आहे, तर मी आज इन्शुरन्स भरलाय आणि त्याचं मनी बॅक मला मिळणार आहे.
आपण इन्शुरन्स असा घ्यायला पाहिजे की आपल्याला काहीही झालं तरी आपल्या घरच्यांना, पाठीमागच्यांना आपल्याला पैसे मिळणार आहेत. सो आयुष्यभरचा जसा गाडीचा आपण इन्शुरन्स भरतो त्या पद्धतीने आपल्या स्वतःच्या आयुष्याचा इन्शुरन्स भरून तो सिक्युअर करणे गरजेचं आहे. याला टर्म इन्शुरन्स म्हणतात. Second is health insurance. अचानक आलेले हेल्थचे खर्च आपण कव्हर नाही करू शकत, तर त्याच्यासाठी आपल्याला हेल्थ इन्शुरन्स, पण नुसता हेल्थ इन्शुरन्स नाही, त्याचा फॅमिली फ्लोटर, सगळी फॅमिली त्याच्यामध्ये कव्हर व्हावी आणि त्याच्यानंतर त्याच्यात क्रिटिकल इलनेस सुद्धा कव्हर व्हावे. तर हे सगळे कव्हर करून आपण हेल्थ इन्शुरन्स घ्यायला पाहिजे. नॉर्मली मी मेडिक्लेम केलाय असं म्हटलं जात आहे, पण त्याच्यात हे कव्हर होत आहे का, तर ते बघितलं जात नाही. थर्ड is की आपण मोस्ट ऑफ the businesses आहेत ते एका माणसावरती अवलंबून असतं, तर त्याच्यासाठी आपण कीमॅन पॉलिसीज ओपन करतो. तर ते कीमॅन पॉलिसीज काहीही त्या माणसाला झालं तरी बिझनेसच्या लायबिलिटीज हे घरापर्यंत जाऊ नयेत,
हा हा खूपदा
तर हाही मेन कन्सर्न असतो. त्याच्यामुळे कीमॅन पॉलिसी. सो इन्शुरन्स हा मी इन्व्हेस्टमेंटचा भाग म्हणेन, ना की खर्चाचा भाग म्हणणार नाही. तिसरा आहे की आपण इन्व्हेस्टमेंट्स कशासाठी करायचे, तर साधारणपणे फॅमिलीसाठी म्हटलं तर मुलांचं शिक्षण आलं, त्याच्यानंतर मुलांची लग्न आली, त्याच्यानंतर त्यांचा बिझनेस चालू करायचा झाला तर त्याचा कॉर्पस आला, आणि शेवटी काही नाही झालं तरी स्वतःचं मेडिकल आणखीन स्वतःच्या रिटायरमेंटसाठी लागणारा कॉर्पस. आता पेन्शन खूप जणांना मिळणारच नसती, मग त्याच्यासाठी आपण रिटायरमेंट प्लॅन करून आपल्याला एक तारखेला एक पेन्शनसारखी रक्कम येऊन पडावी अशा फॉर्ममध्ये प्लॅनिंग करणे.
बरोबर.
तर ते शॉर्ट टर्म, मीडियम टर्म आणि लॉंग टर्म अशा तीन फॉर्ममध्ये आपण इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग म्हणतो. तर त्याच्यामध्ये काय आहे, तर शेअर्स आहे, कॅपिटल मार्केट्समध्ये शेअर्स हा एक मोठा कंपोनंट आहे ज्याच्यामध्ये आपण लॉंग टर्मला घेऊन ठेवू शकतो. SIP म्हणजे काय, तर सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, हे म्युच्युअल फंडमध्ये पार्क होत असतं. तर साधारणपणे SIP मध्ये काय होतंय, तर आपण टाइम एनकॅश करत असतो. छोट्या छोट्या रकमा पिरियॉडिक देऊन त्याच्यामध्ये टाइम एनकॅश करून आपण एक मोठा कॉर्पस तयार होतो एक दिवस. That is benefit of SIP.
हा.
आता गव्हर्नमेंट एम्प्लॉईजना PF हा मॅन्डेटरीली डिडक्ट होतो, तर तो एक इन्व्हेस्टमेंटचा पार्ट होतो. लॉंग टर्ममध्ये 15 वर्षाच्या कालावधीसाठी PPF हा एक इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यू आहे, ज्याच्यामध्ये एक 15 वर्षाच्या कालावधीमध्ये ते पैसे ब्लॉक राहतात. तो एक लॉंग टर्म रिटायरमेंट प्लॅनिंगचा पार्ट असू शकेल. रिटर्न वाईज बघितलं तर थोडा कमी रिटर्न देतो, पण एक सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून खूप लोकांना ती हवी असते, तर त्याच्यासाठी तो पार्ट असू शकतो. त्याच्यानंतर गोल्ड ETF, ज्यांना गोल्ड घ्यायचं आहे ते फिजिकल फॉर्ममध्ये न घेता आजकाल गोल्ड ETF फॉर्ममध्ये घेत असतात किंवा सॉव्हेनियर बॉन्ड्स घेत असतात. तर अशा फॉर्ममध्ये इन्व्हेस्टमेंट्स चालतात. मुली कोणाकडे असतील तर सुकन्या समृद्धी योजना, ह्याच्यामध्ये लोक इन्व्हेस्ट करतात.
हम्म.
गव्हर्नमेंट एम्प्लॉईज NPS मध्ये करतात, नॅशनल पेन्शन फंड.
50,000 रुपयाचा इन्कम टॅक्स बेनिफिट मिळतोय, तो एक त्याचा बेनिफिट असल्यामुळे most of the government employees हे करतातच. तर साधारणपणे हे अव्हेन्यूज आहेत इन्व्हेस्टमेंटचे.
पण आता समजा गव्हर्नमेंट एम्प्लॉय नाहीये, प्रायव्हेट सेक्टरमध्ये जॉब करतात, मग त्यांनी कसं त्यांचं मॅनेजमेंट करायला पाहिजे? म्हणजे तुम्ही SIP वगैरे बोलताय, पण त्यांनी ओव्हरऑल वर्षाचं मॅनेजमेंट कसं करायला हवं?
हां, आता जसं मी सांगितलं की फॅमिली असो किंवा बिझनेस, या दोघांनाही इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग हे लागणारच आहे. आता फॅमिली पर्सन म्हटलं तर परत हेच अव्हेन्यू आपल्याला ओपन होतात की आपले गरजा कधी कधी लागणार आहेत.
हां.
आता मुलाचं शिक्षण 12वीचं इतक्या ह्या वर्षांनी येणार आहे किंवा त्याचा मुलगी असेल तर तिच्या लग्नाचा एक खर्च 23व्या वर्षी येणार आहे किंवा 25व्या वर्षी येणार आहे. तर आपल्याकडे आजचा असलेला वेळ ते त्या 25 वर्षापर्यंतचा कालावधी, ह्या पिरियडमध्ये तिचा खर्च आहे तो इन्व्हेस्ट करावा
SIP मध्ये.
SIP मध्ये. सो सिस्टमॅटिकली ते जात जात आणि मार्केटचे सगळे फ्लक्च्युएशन्स ते कव्हर करतं. किंवा काही शेअर्समध्ये गुंतवून ठेवायचे आणि ते तिच्या लग्नाच्या वेळेलाच काढायचे, असंही काही लोक करू शकतात. तर हे बरेच असे अव्हेन्यूज आहेत की स्पेसिफिक त्या ह्याच्यासाठी. आता सुकन्या समृद्धीचं मॅच्युरिटी साधारणपणे मुलांच्या शिक्षणाच्या वेळेला येत राहते, मुलींच्या शिक्षणाच्या वेळेला. तर अशा पद्धतीने ते चालत राहतात. बिझनेसमध्ये म्हणालात तर बिझनेसमध्ये इन्व्हेस्टमेंट किंवा हे ह्या गोष्टी आपल्याकडे अजून ते म्हणजे कन्सिडरेशनचा पार्ट होत नाही.
हां.
बट त्याच्यामध्ये पण जसं मी म्हणते तसं वार्षिक काही फंड्स लागणार असतात की ऑपरेटिंग एक्सपेन्सेस कव्हर करायचे, तर 6 महिन्याचा इमर्जन्सी फंड असला पाहिजे. दुसरा की आपल्याला एक्सपान्शन करायचं आहे, नवीन काहीतरी मशिनरी घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी आपल्याकडं स्वतःचा कॉर्पस काही असला पाहिजे, तर त्याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंग असणे. ओव्हर अ पिरियड 10 वर्षानंतर तुम्हाला आणखीन काहीतरी पुढची डेव्हलपमेंट करायची असेल तर त्याचं डाऊन the line आपल्याकडे प्लॅनिंग पाहिजे. बिझनेसला काही लायबिलिटीज असतात, टर्म लोन्स असतात, CCs असतात, तर ते कुठल्या पिरियडला आपण संपवणार.
बरं.
म्हणजे पिरियॉडिक जेव्हा इन्स्टॉलमेंट्स देत जातो त्यावेळेला एक टर्म लोन कमी होतं ते, पण CC सारखा पार्ट असतो जो कमी होत नसतो. तर त्याच्यासाठी नॉर्मली आम्ही सजेस्ट करतो की स्मॉल कॅप SIPs करून ठेवा, की ज्या वेळेला एक स्टेज अशी येते की तुमचं CCची अमाऊंट आणि ह्या SIPची एक कॉर्पस अमाऊंट ही इक्वल होते, त्यावेळेला आपण CC swap करू शकतो.
म्हणजे SIP आहे ते जॉब करणाऱ्यांसाठी आणि बिझनेस करणाऱ्यांसाठी दोघांसाठीही फायदेशीर आहे.
सगळ्यांसाठी इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यू तेच राहतात.
म्हणजे तुमचं म्हणजे पर्पज वेगवेगळे ठेवायचे, त्यानुसार तुम्ही इन्व्हेस्ट करत जा, तुम्हाला तेव्हा ते फायदेशीर होतं.
आपण युटिलाइज कसं करणार पर्पज प्रमाणे तो डिफर करतो. इन्व्हेस्ट करत जायचे, अव्हेन्यूज फायदेशीर होतात. लिक्विडिटी हा एक मोठा विषय आहे की आपल्याला लागणारे पैसे आपल्याला वेळेत मिळतात का, हा एक खूप मोठा इन्व्हेस्टमेंटचा एक कन्सेप्ट येतो की आपल्याला आज पैसे लागणार तर आज ते उपलब्ध होण्यासारखे आहेत का.
हां.
जसं मी म्हणते की एमर्जन्सी फंड्स आहेत ते लिक्विडमध्ये ठेवायचे, म्हणजे एक दिवसात ते येऊ शकतील किंवा बँकेत असतात एक दिवसात आपल्याला मिळू शकतात.
हां.
तसं आपल्याला लिक्विडिटी मिळणार का? आता सपोजिंग आपण रिअल इस्टेट किंवा इमूव्हेबल प्रॉपर्टीमध्ये काही पैसे गुंतवले तर ते लगेच सेलेबल नसतात.
नाही.
आपल्याच्या गरजेच्या वेळेला ते पैसे लगेच मिळतीलच असं नाही.
नाही.
त्यामुळं ह्या लिक्विडिटी हा एक फॅक्टर कन्सिडर करून हे ॲव्हेन्यूज आहेत.
मग आता तुम्ही SIP बोललात ना, तर SIP मध्ये असं लगेच पैसे आपण काढू शकतो का? इमर्जन्सी आपल्याला लागली तर?
हो, आज रिडम्पशन रिक्वेस्ट दिली की 1 वर्किंग डे मध्ये जमा होत असते.
आता मॅम बघितलं तर महिला पण जॉब करतायत किंवा बिझनेस करतायत असं आहे, मग त्यांना सुद्धा हाच प्लॅन लागू होतो असं आहे?
महिलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर महिलांचं ऑल ओव्हर वर्ल्डमध्ये बघितलं तर 2/3 of the economy women contribute करतात. ठीक आहे. सो वुमन वर्किंग पण आहेत आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये होम मेकर्स पण आहेत.
हां, होम मेकर्स. हा, मी तो प्रश्न विचारणार आहे की घरी असणाऱ्या महिलांनी पण आर्थिक साक्षर असलंच पाहिजे, त्यांनी कसं सेव्हिंग्ज किंवा मॅनेजमेंट करायला पाहिजे finance?
होम मेकर्स म्हणणार. हो. वुमन घर होम मेकर्स जे असतात त्यांच्यामध्ये येणारा इन्कम त्यांना माहिती असतो, त्याच्याप्रमाणे खर्च जाऊन मी जसं म्हटलं तसं 50, 20 आणि 30 हा रेशो हा त्यांना पण लागू आहे.
हां.
तर त्यांनी पण सेम की आपल्या स्वतःच्या नावाने पहिल्यांदा एक सेव्हिंग खातं काढलं पाहिजे, स्वतःचे इन्व्हेस्टमेंट्स त्याच्या पद्धतीने प्लॅन केले पाहिजे. स्वतःच्या नावाने असणे ही पण एक गरज आहे. आर्थिक साक्षरता ह्याची पहिली सुरुवात होते की स्वतःचं एक खातं असणे आणि त्याच्यामध्ये स्वतःच्या गुंतवणूक असणे.
बरं.
त्याच्यानंतर त्यांनी लिटरसी म्हणजे फिनान्शियल लिटरसीचे बरेच अव्हेन्यूज आता सोशल मीडियावरती अवेलेबल आहेत, यूट्यूब चॅनल्सवरती आहेत, काही पॉडकास्ट आहेत, काही ऑनलाईन कोर्सेस आहेत. या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी दिलेल्या असतात की financial management कशी करायची असते, Financial management आपल्या स्वतःची कशी करायची, घरात कशी करायची.
बरं.
इन्व्हेस्टमेंट अव्हेन्यूज मी म्हणते तसे हेच राहतात की इथं करायचे का तिथं करायचे का. पुन्हा त्या बाईने विचार करण्याचा विषय असतो की आता मुलांचे कुठल्या वेळेला काय गरजा येणार आहेत, त्यांचे इमोशनल डिसिजन्ससाठी आपल्याला कसं फंड अरेंजमेंट करायची, हा पण एक पार्ट आहे. म्हणून तो 20% पार्क केला तिथे, कारण होममेकरसाठी तो एक मोठा कंपोनंट येतोय.
बरोबर, कारण असं म्हणतात.
सो 20% तिथंही बॅलन्स आपला बिघडवू नये म्हणून 20% तिथं दिलेला आहे.
बरं.
त्यानंतर वुमन्सच्या बाबतीत म्हणायला गेलं तर एक स्पेसिफिक काही गोष्टी आहेत की त्यांनी स्वतः साक्षर असणे, लिटरेट, फिनान्शियल लिटरेट असणे ही खूप गरजेची गोष्ट आहे. स्वतःच्या नावाने इन्व्हेस्टमेंट्स असणे ही खूप गरजेची गोष्ट आहे. स्वतःच्या नावाने प्लॅनिंग करून इन्व्हेस्ट करणे ही गरजेची गोष्ट आहे. त्याच्यानंतर नॉमिनीज सगळीकडे असणे ही गरजेची गोष्ट आहे की सगळ्या इन्व्हेस्टमेंट्स आणि सगळ्या डिपॉझिट्सला नॉमिनेशन आहे का. आपल्या पतीचा बरोबर संवाद साधता येणे फिनान्शियल ही गरजेची गोष्ट आहे, कारण मोस्ट ऑफ the time त्यांना त्या गोष्टी माहिती नसतात की आपलं कर्ज किती आहे, कर्जाचे हप्ते किती जातात आणि ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने चालतात.
हां. बरोबर.
त्या स्वतःच्या विश्वातच असतात, ह्या गोष्टींचा त्यांना गंधच नसतो. तर तेही कम्युनिकेशन नवरा बायकोंच्यात असणे ही गरजेची गोष्ट आहे. आणि कुटुंबाचं नियोजन आहे हे सगळं, एकट्या वुमनचं राहत नाही.
बरोबर.
त्याच्यानंतर त्याच्या रिलेटेड आता बघितलं तर वुमन्सच्या नावाने असेट्स जर का बघितली तर भारतात 6% वुमन्सच्या नावाने फक्त इमुवेबल प्रॉपर्टीज आहेत, तर कमी आहेत.
म्हणजे कमी आहे. हां.
तर तेही आपल्या नावाने जॉईंट नेम्स असले पाहिजेत का? तर एक फॅमिली ॲज अ होल म्हणून बघितलं तर त्याच्यामध्ये नॉमिनेशन्स आणि हे फिनान्शियल प्लॅनिंग हे इन्क्लुडिंग सक्सेशन प्लॅनिंग कन्सिडर होतं. तर तोही वुमन्सचा फायनान्शियल प्लॅनिंगचा पार्ट आहे.
बरं.
तर या सगळ्या अँगलमध्ये फायनान्शियल लिटरसी म्हणण्यापेक्षा फायनान्शियल इंडिपेंडन्स पर्यंत त्या जायला पाहिजे, हे महत्वाचं.
हां, हे महत्वाचं आहे. म्हणजे नुसते लिटरेट हा बाबा समजलं असं नाही, पण त्यामध्ये आपलं पण कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे, आपण इंडिपेंडंट व्हायला पाहिजे, डिसिजन्स घेतले पाहिजेत, इथंपर्यंत पोहोचलं पाहिजे.
कॉन्ट्रीब्युशन असतं. हो,
मग ती घरात होममेकर असणारी महिला असू दे किंवा जॉब करणारी महिला असू दे, कारण काही वेळेला काय होतं, जॉब महिला करत असते पण पैसे घरी आणून दिले जातात आणि मग त्या पैशांचं काय होतं, ती फारसं लक्ष देत नाही, असंही होतं.
जॉब करणारे.
मग त्यामध्ये स्वतः डिसिजन्स घेणे महत्त्वाचं. तर मॅम मला विचारायचं आहे की आता आपण बघितलं की साक्षरता म्हणजे काय किंवा त्याचा आपण कसा उपयोग केला पाहिजे. तुम्ही रेशो पण सांगितलं की 50-30-20, पण काही काही वेळेला काय होतं, चुका घडत असतात. मग त्या नेमक्या कुठं चुकतो आपण, म्हणजे काय चुका जनरली सगळ्यांच्या घडत असतात financial management करताना? आतापर्यंतच्या तुमच्या अनुभवामध्ये काय आलं असेल की चुकतात कुठे लोक बिझनेस करत असताना किंवा जॉब करत असताना?
कॅश फ्लो मॅनेजमेंट हा खूप मोठा कन्सेप्ट आहे. तर कॅश फ्लो मॅनेजमेंट काय, तर येणारी मिळकत आणि जाणारा खर्च याचं सगळं मॅनेजमेंट आणि याचं एक अनालिसिस. तर कॅश फ्लो मॅनेजमेंट कशासाठी, तर आपलं भांडवल कुठं आहे, आपलं अननेसेसरी लोन्स आपण काढायला लागलोय का, पैसे कमी पडले किंवा फायनान्शियल क्रायसिस झाले तर मार्केटमधनं उचलावे लागत आहेत का. तर हे एक काही ट्रिगर्स आहेत की ज्याच्यामध्ये फिनान्शियल म्हणजे कॅश फ्लो मॅनेजमेंट कुठेतरी चुकतंय असं वाटतंय आपल्याला. तर कॅश फ्लो मॅनेजमेंट बिझनेसमध्ये म्हणालात तर त्याचं येणारी रक्कम, त्याच्यानंतर त्याचा होणारा खर्च बिझनेसचा, तर तो डेली बेसिसवरती, मंथली बेसिसवरती पैसे आले कुठून गेले कुठून, याचं कॅश फ्लो अनालिसिस करणे गरजेचं असतं. Proper investment planning. आता सपोज इन्व्हेस्टमेंट प्लॅनिंगमध्ये मी म्हणते तसं की बाबा लॉंग आता आपल्याला नवीन एक 5 वर्षांनी एक असेट घ्यायची आहे किंवा प्लांट अँड मशिनरी घ्यायची आहे, तर त्याच्यासाठी आजपासून आपण जुळणी करायला पाहिजे की मला 5 वर्षांनी एक्सपान्शन करायचं आहे. तर त्याच्यासाठी आत्ता जे डेप्रिसिएशन होतं ते नॉर्मली पार्क झालं किंवा ते इन्व्हेस्ट झालं तर तुमच्याकडे स्वतःचं 5 वर्षानंतर एक कॉर्पस तयार झालेलं असते की ज्याच्या बेसिसवरती तुम्ही एक्सपान्शन प्लॅन करू शकता. तसंच कॅश फ्लो मॅनेजमेंटचा पार्ट आला.
डेटर्सकडनं आज वसूल करणे पैसे त्याचा टर्म संपल्यानंतर, तो कॅश एक्सपेंडिचरचा कंट्रोल आणणे, तोही एक त्याचाच पार्ट झाला.
हां.
त्याच्यानंतर आपण अजून ट्रेडिशनल लॅक ऑफ अवेअरनेस असल्यामुळे ट्रेडिशनल मेथड ऑफ इन्व्हेस्टमेंट वापरतो, जे 5-7 जे इन्फ्लेशन पण मॅच करत नाही अशा इन्व्हेस्टमेंट मॉडेलमध्ये गेलेले असतात.
हं.
तर हे रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट जिथं जास्त आहे अशा पद्धतीने बिझनेसपेक्षा जेव्हा इन्व्हेस्टमेंटचे रिटर्न्स वगैरे ते सगळे इफेक्टिव्ह रिटर्न्स काय पडतात ह्याचं एक कॅल्क्युलेशन सुद्धा करता आलं पाहिजे.
हं.
तर तो पण कॅश फ्लो मॅनेजमेंटचा पार्ट आहे. असे खूप ॲव्हेन्यूजमध्ये will personal ह्याच्यामध्ये म्हणालात तर विल असणे, इस्टेट मॅनेजमेंट हा सुद्धा एक मॅनेजमेंटचा पार्ट आला, फिनान्शियल मॅनेजमेंटचाच पार्ट आला तो, की जेणेकरून असणाऱ्या आपल्या सगळ्या फॅमिली मेंबर्सना कधीही त्रास होऊ नये. विल गरजेची काय? आपल्याला असं वाटतंय की will he खरोखर गरजेची गोष्ट आहे की नाही, that is a systematic process, systematic financial management process, म्हणून will he execute केली पाहिजे.
बरोबर.
तर हाही फायनान्शियल लिटरसी आणि फायनान्शियल नॉलेजचाच पार्ट आहे.
आता तुम्ही बोललात की Financial Management हे अशा प्रकारे करता येईल वगैरे, पण काही वेळेला काय होतं की लोकांना असं एक समज आहे की पैसे सेव्हिंग्ज अकाउंटमध्ये असले की माझं बॅलन्स आहे माझ्याकडे, तर असं नाहीये. तर इन्व्हेस्टमेंट तुमचे जास्त असतील तर ते ॲक्च्युली तुमचा असेट म्हणतात.
प्रायमरी सोर्समधनं म्हणजे सॅलरी असू देत, बिझनेस असू देत किंवा इतर कुठल्याही ॲव्हेन्यूमधनं एक प्रायमरी सोर्समधनं आपण जे पैसे किंवा घरातली बचत असू देत, तर that is our primary source. हा प्रायमरी सोर्स जेव्हा योग्यरित्या आपण इन्व्हेस्ट करतो आणि त्याच्यातनं जेव्हा रिटर्न्स घेतो तेव्हा वेल्थ क्रिएशन होते.
म्हणजे बँक बॅलन्स असून उपयोग नाहीये.
बँक बॅलन्स नाही, बँक ते तुम्ही ॲडिशनल रिटर्न्ससाठी, रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंटसाठी जेव्हा मल्टिप्लाय करायला लागता त्यावेळेला वेल्थ क्रिएशन होत असते.
तर हां.
ते ठेवून गोळा करून ठेवून होत नसते, त्याचे योग्य मार्गाला त्याचे रिटर्न्स चालू ठेवायला लागत असतात. प्रायमरी सोर्समधनं आलेलं इन्कम जे आहे ते सेकंडरी इन्व्हेस्टमेंट मॉडेलमध्ये जेव्हा आपण टाकतो त्यावेळेला वेल्थ क्रिएशन होत असते. दोन्हीकडनं जेव्हा इन्कम मल्टिप्लाय व्हायला लागतं त्यावेळेला वेल्थ क्रिएट होते, ॲडिशनमध्ये वेल्थ क्रिएट होत नाही.
आणि मॅम, आता मला लास्ट क्वेश्चन विचारायचं आहे की आता कसं झालं, टेक्नो सेव्हिंग सगळेजण झालेत, सगळेजण यूज करतात, इंटरनेट्स असतील किंवा इतर ॲप्स असतील, सॉफ्टवेअर्स असतील, मग असे काही सॉफ्टवेअर्स किंवा टूल्स असे आहेत का जेणेकरून आपण Financial Management इझिली शिकू शकू किंवा करू शकू?
आता फायनान्शियल लिटरसीचा पार्ट म्हणाला तर आता डिजिटल मीडियामध्ये खूप गोष्टी अवेलेबल आहेत, सोशल मीडियावरती आहेत. म्हणजे सोशल मीडियावरती म्हणाल तर ट्विटरवरती खूप काही ब्लॉग्स येतात किंवा CNBC 18 न्यूजवरती काही गोष्टी असतात किंवा सफल निवेशक सारखे ब्लॉग्स आहेत की ज्याच्यामध्ये ट्विटरला तुम्ही फॉलो करून नॉलेज घेऊ शकता. Instagramवरती the लिटरसी म्हणून पण एक प्रोग्राम आहे, फिनशॉट्स म्हणून आहे, तर असे काही तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर पॉडकास्ट आणखीन वेबिनार्स असू शकतात, त्याच्यातनं तुम्ही इन्फॉर्मेशन घेऊ शकता. सगळ्यात सोपं आहे, आता सगळ्यांच्या हातात मोबाईल आलेला आहे, तर मोबाईल ॲप्स, तर मोबाईल ॲप्समध्ये कुठले कुठले असू शकतात. आता डिजिटल बँकिंगमधलं तर माहिती आहे, गुगल पे सगळे वापरतात, फोन पे सगळे वापरतात. तर ह्या गोष्टी आहेत जे आपण बरेचसे ॲप्स आपण वापरतो, खरं त्याचा फिनान्शियल लिटरसीच्या हिशोबाने आपण कधी बघितलं नाही. तर हे दोन ॲप्स आहेत की जे डिजिटल फायनान्सबद्दल काम करतात. दुसरं आहे की एक्सपेंडिचर सेव्हिंग्ससाठी बघायचं झालं तर आपल्याकडे स्प्लिट वाईज सारखे ॲप्स येतात की आपण महिन्याभरात किती खर्च केला, कोणाकोणावरती किती रकमेचा केला, तर हे स्प्लिट वाईज सारखे ॲप्स येतात की जे मॉनिटर करू शकतात. त्याच्यानंतर सेव्हिंग्स आणि बजेटिंगसाठी म्हणाल तर बजेट मॅनेजमेंटसारखे येत असतात, गुड बजेट्स म्हणून येतं किंवा मनी मॅनेजर्स म्हणून येतात, तर असे ॲप्स आपले चालू शकतात. त्यानंतर ब्लॉग्स खूप येतात किंवा तुम्हाला टॅक्स प्लॅनिंग किंवा रिटायरमेंट प्लॅनिंग किंवा ह्याच्या रिलेटेड एखादी क्वेरी काही असेल तर ती क्लिअर टॅक्सवाले क्लिअर करून देत असतात. तर अशा काही गोष्टी असतात किंवा बँक बाजारवरती बरेचसे फिनान्शियल इन्फॉर्मेशन अवेलेबल असते. सो आता खूप सारे मीडिया आहेत की जिच्यामध्ये आपल्याकडे फिनान्शियल नॉलेज शेअर होते किंवा इझिली आपण ॲक्सेस करू शकतो. चॅट GPT तर आता ऑलमोस्ट सगळंच, म्हणजे it has ओव्हररूल्ड सगळ्याच गोष्टी, म्हणजे डिजिटल डिटॉक्सची वेळ आली आता.
हो, सगळं.
लॉजिकल थिंकिंग प्रोसेसच ऑल टुगेदर थांबतीये, पण इथपर्यंत न जाता आपल्याला लागेल तितकीच माहिती त्याच्यातनं घेणे हा एक त्याच्यातला की मेसेज असू शकेल.
बरोबर. नाही, thank you ma'am. Actually तुमच्याकडून आम्हाला खूप काही आज म्हणजे शिकायला मिळालं की फायनान्शियल लिटरसीपासून financial management कसं करायला पाहिजे आणि तुम्ही ज्या पद्धतीने आम्हाला समजावून सांगितलं ते अतिशय म्हणजे सोप्या आणि सुंदर पद्धतीने सांगितलं की त्या म्हणजे एखादा बिझनेस करणारा असू दे नाही तर जॉब करणारा असू दे, त्यांनी आपला इन्कम सोर्स किती आहे आणि त्यानुसार कसं इन्व्हेस्टमेंट केलं पाहिजे, सेव्हिंग्स कसं केलं पाहिजे, हे सगळं तुम्ही समजावून सांगितलं. त्याबद्दल तुमचे धन्यवाद मॅम. आज तुम्ही आमच्या एपिसोडमध्ये आलात. आजचा एपिसोड आपल्याला सगळ्यांना कसा वाटला हा तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा, कारण फायनान्शियल लिटरसी तुम्हाला कळालेली आहे, financial management तुम्हाला कळालेलं आहे, मॅडम कडून आपल्याला SIP कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायची हेही कळालेलं आहे आणि short term, medium term आणि लॉंग टर्म कशा पद्धतीने आपण मॅनेजमेंट करून आपलं आयुष्य छान करू शकतो हे आपल्याला आज कळालेलं आहे. तर नक्कीच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.